हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे, भयानक ऊन आहे, पण यावेळी थोडंसं ऊन तितकं दिसत नाही. पण जेव्हा आम्ही डाळ उन्हाला घातली किंवा तांदूळ धुवून घातले त्यावेळी एकदम कडक असं ऊन होतं. बघू शकता सगळे धान्य व्यवस्थित वाळलेले आहेत. पण जसं इव्हनिंगची वेळ होता होता ना तसं सूरज देवता घरी जात आहेत आणि थोडंसं तितकं ऊन नाही जसं अगोदर होतं. जेव्हा मी पापडं कुरड्या बनवत होते ना त्यावेळेस जसं ऊन होतं तसं आता नाही आहे. म्हणजे जसं शिमगा झाला तेव्हापासून ऊन थोडं असून नसल्यासारखंच असतं. तरी पण बघा सकाळच्या वेळी ठीक होतं, पण 4-5 वाजता ना थोडंसं ऊन कमी झालेलं आहे. तर म्हणलं आता हे धान्य जे आहेत ना छान व्यवस्थित वाळलेले आहेत, गरम गरम आहेत. तर आता गरम गरममध्येच भरून ठेवलं तर वर्षभर हे जे डाळी धुळे आहेत ना खराब होणार नाहीत, कारण आपल्याला वर्षभर हे टिकून ठेवायचे आहेत. तर इकडे दीपक डाळ भरत आहे. आणि दोन भागात डाळ का केली मी, म्हणजे जेव्हा हरभरे वगैरे मी वेचलेले होते त्यामध्ये ती डाळ वेगळी केलेली होती, नंतर मी म्हणून वेगळं ठेवलेलं आहे. आणि जे साबूत डाळ आहे अगोदर बनलेली, म्हणजे दोन भागात डिवाईड झालेली आहे डाळ <laughs> त्यामुळे त्यामध्ये थोडंसं एका दोन भाग झाले आहेत. आणि ही जी डाळ आहे ना जसं आपण मार्केटमध्ये आणतो तशी झालेली आहे. तर मिक्स करायचं मन झालं नाही माझं, त्यामुळे वेगवेगळी ठेवलेली आहे. आणि डाळ मी डब्यात न भरता पोत्यात भरत आहे. कसे पोते घेतलेले आहेत तर जी तांदळाची पॅकेट येतात ना मजबूत असतात खूप, बघू शकता एकदम जसं कवर असतात बघा तसं, म्हणजे यामध्ये हवा वगैरे जाणार नाही. जे आपण धान्य यामध्ये भरून पॅक बंद करू तर एकदम गरम राहतं धान्य, म्हणून मी हेच पोते मी घेतलेले आहेत. तर दीपक इकडे डाळ वगैरे भरत आहे आणि मी इकडची डाळ भरत आहे. म्हणजे दोन मी जे पॅकेट आहे दोन पॅकेटामध्ये करत आहे. आणि तांदूळ पण मी धुवलेले आहेत. कशासाठी तर मला ज्वारीमध्ये टाकण्यासाठी तांदूळ लागणार होते, तर एकत्र भरपूर तांदूळ मी धुवले, कारण वातावरणाचं एक नक्की नसतं, मग त्यावेळेत संग संग धुणं होणारही नाही आणि व्यवस्थित वातावरणही राहत नाही, म्हणून म्हणलं एकत्र भरपूर सारे तांदूळ मी धुवले, म्हणजे 3-4 वेळा आपल्याला होऊन जातील. म्हणजे 2 पायली मी ज्वारी घेतली तर त्यामध्ये 2 शेर मी तांदूळ घालते, म्हणून या हिशोबाने मी इकडं भरपूर तांदूळ धुवून टाकलेले आहेत. तर तांदूळही व्यवस्थित वाळलेले आहेत, परत इकडं डाळ पण व्यवस्थित वाळलेली आहे. तर दीपक मी भरत आहोत, म्हणजे डाळी अगोदर भरून नेऊन ठेवणार आहोत खाली. जेही वज्याचं काम असतं ते मला जमतच नाही, खाली पायऱ्यावरून अन्न नेणं जमत नाही. मग दीपक सगळं वज्याचं काम जे आहे ना ते घेऊन येतो, खाली नेऊन ठेवतो. फक्त भराभरीची जी कामं आहेत ते मी करत आहे. जोपर्यंत दीपक घरी आहे तोपर्यंत मी ही सगळी कामं करून घेणार आहे, कारण दीपक 23 तारखेला जाणार आहे. मग त्यानंतर ही सगळी कामं मला एकटीला जमणार नाहीत, तर म्हणलं सगळी कामं हे करून घ्यावे. दीपकही तेच म्हणतो, मम्मी जे जे वज्याची कामं आहेत तुला जमणार नाहीत, मग मी गेल्यानंतर 6-7 महिने येणार नाही, मग तू एकटी काय काय करणार, पप्पाही घरी येत नाहीत लवकर, जेवण करायला वेळेत येत नाहीत, मग काम तर काय. <laughs> मग त्यांची अपेक्षा मी करतच नाही आहे, कारण वेळेत येत नाहीत, त्यांची कामं तशी असतातच. आणि दिनेशचं तर कॉलेज असतं त्यामुळे, आणि दिनेशला काही वजन उचलणं तितकं जमतही नाही, म्हणजे 2-3 भागात करूनच मला आणि दिनेशला आणावं लागेल. मग दीपक काय करतो, एकत्रच खूप सारं ते जी पोतं आहे ना 2 भागी करू देत नाही, घेऊन येतो वरती. तर इकडं तांदूळ पण दीपक घेऊन येत आहे. आणि हे जे पॅकेट आहेत म्हणजे आता डाळी भरलेले थोडेफार आहेत, 25-25 किलोचे मी केलेले आहेत, तर ते मी घेऊन येत होते. पण दीपक म्हणत होता तू काही नेऊ नको, सगळं मी घेऊन येतो, तर घेऊन आलेला आहे. आणि इथं जे वरती नेंटण आहे, जे पोटमाळा, इथंच तुरीची डाळ, हरभरा डाळ, सगळ्या डाळी मी इथंच ठेवलेल्या आहेत. म्हणजे गरमही राहतील, समोरही राहतील, म्हणजे उंदीर बिंदीर लागलं तर दिसतील, कारण उंदरं लागतात जिथं आपण दिसत नाही तशा जागी ठेवलं ना तिथं मग त्यांचंच राज होतं. पूर्ण ते पोत्याला जे आहे ना होल करतात, खाणं त्यांचं कातरणं चालूच असतं. तर इथं ठेवलेलं आहे. परत मला दळण पण करायचं आहे. तर ज्वारी मी सकाळच्या वेळी धुवूनच टाकलेली होती, व्यवस्थित वाळलेली आहे. परत तांदूळ पण वाळलेले आहे. तर खूप सारे तांदूळ आहे, तर यामध्ये मी फक्त थोडेसे टाकणार आहे. तर इकडं मी इथंच बसून हे तांदूळ जे आहे ना ते नीट करून घेणार आहे. पण ज्वारी पण मी नीट करून घेणार आहे, म्हणजे चाळणी करून घेणार आहे. काही नाही आहे, पण चाळणी केल्यानं काय होतं, बारीक ज्वारी किंवा रेती खडा काही असला तर सगळा गळून जातो. वातावरण बघू शकता, हवा पण नाही, गरमी खूप होत आहे. 3-4 दिवस झालं असं वातावरण झालेलं ना, सरळ ऊन आहे ना, कुठली वस्तू व्यवस्थित वाळत आहे ना, हवा आहे यामध्ये, एकदम गरमी अशी गच्च आभाळ आहे. त्यामुळे थोडंसं वेगळंच वातावरण, जसं आपण फॅन बंद केलं की मग तसं दगदग दगदग गरमी गरमी पूर्ण घामानं अंग ओलं कीच असं होत आहे. तर इकडे दीपक म्हणत आहे मम्मी तांदूळ इतके तर लागणार नाहीत, तर मी थोडेसे तांदूळ यामध्ये ठेव म्हणत आहे. आणि बाकीचे जे आहेत ना एका पोत्यामध्ये भरून वरती नेऊन ठेवायला सांगितलेले आहे, कारण 1-2 यामध्ये नुशी दिसत आहे. मग आणखीन ती नुशी जर आपण ज्वारीच्या पोत्यापाशी ठेवलं मग ते एखादी नुशी ज्वारीत गेली की मग पूर्ण ज्वारीची वाट लागणार आहे, जसं गेल्या वर्षी झालेलं होतं. मी शेअर केलेलं आहे अगोदरची व्हिडिओ तुम्हाला. गेल्या वर्षी काय प्रकार झाला, ज्वारीमध्ये नुशी झाली, अजिबात ते गेली नाही, ज्वारी संपली पण ते नुशा काय गेलेल्या नाहीत. चाळणं धुणं वाळू घालणं सगळं चालू होतं, तरी पण नुशी तुटत नाही एक वेळा झाल्यानंतर. त्यामुळे मी अगोदरच तिथं नुशी वगैरे काही किडे असलेलं धान्य जे ना ज्वारीच्या पोत्यापाशी ठेवतच नाही आहे. तर वरती स्टोअररूममध्ये ठेवण्यासाठी गेले आणि जे बाकीचं आहे ते मी नीट केलेले आहेत, तांदूळ फटकलेले आहेत. परत ज्वारी तांदूळ मिक्स केले, दळण करून मी पोत्यात बांधून ठेवलं. आणि शेजाऱ्यांच्या ताईंच्या घरी गिरणी आहे, ते घेऊन गेलेले आहेत आणि दळून घरी आणून देतात. तितकं दळणाचं काम तितकं टेन्शन नाही मला, फक्त दळण करून ठेवते आणि ते घेऊन जातात आणि दळून आणून देतात. तर आता आम्ही वरती आलो, म्हणजे दररोजचीच वेळ आहे, दररोज 5:30 किंवा 6 वाजता आम्ही वरती येतो आणि 1 तास 1.5 तास मी इथंच थोडंसं फिरते, म्हणजे छान वातावरण असतं, छान वाटतं आणि फिरणं गरजेचं आहे. गुडघे दुखीचाही त्रास आहे ते पण मला होतो, त्यामुळे थोडंफार मी मग स्वतःसाठी वेळ काढतच आहे. तर आलेलो होतो आणि दीपक इकडं काय करते, शांत बसणार नाही, कुठली तरी कामं याच्या हातात लागणार आहेत. तर इकडे हे जे बॅनर आहेत आणून टाकलेले होते, 2-3 वर्ष झालं असंच पडलेले आहेत. तर दीपक म्हणत आहे बॅनरचं काय करणार मम्मी, आता हे सिंटॅक्स जे आहेत ना ते पण खराब होत आहेत ऊन लागून, तर त्याला शिवत आहे, <laughs> धाबण घेतलेलं आहे, दोरी घेतलेली आहे, कारण ते पट्टी पट्टीमध्ये होते, येत नव्हतं व्यवस्थित. तर जोडून जोडून बॅनरला जे आहे ना ते बांधलेले, जे टाकी आहे ना एका टाकीला आलेलं आहे, तर दुसऱ्या टाकीला पण काहीतरी व्यवस्था करावीच लागेल, कारण खूप भयानक ऊन आहे, उन्हामुळे ना ते खराब होत आहे, प्लास्टिक खूप लवकर खराब होतं ऊन लागल्यामुळे. तर ते बॅनर बांधलेलं आहे. आता आम्ही खाली आलेलो आहोत. आल्यानंतर अगोदर मी चहा ठेवत आहे, म्हणजे जाता वेळेस फक्त जी ही इव्हनिंगची कामं होती ती आवरली, भांडी कुंडे झाडणं पुसणं हे सगळं केलं. आता आल्यानंतर फ्रेश झालेले आहे, देवांना दिवा लावला आणि चहा ठेवलेला आहे. तर चहा झाल्यानंतर पटकन मी स्वयंपाकाला लागणार आहे, कारण वरी भरपूर वेळ आम्ही बसलो आणि स्वयंपाकाला मला लेट झालेला आहे. तर स्वयंपाक वगैरे करून घेते. स्वयंपाक झालं, जेवणं खाणं झालं आणि जी ही रात्रीची कामं होते भांडे कुंडे रात्रीच मी क्लीन करते, म्हणून मला मॉर्निंगच्या वेळेस जास्त तामझाम वाटत नाही, कारण किचन आपली चकाचक राहते. उठल्यानंतर जे आहे टिफिन वगैरे मी बनवलेलं आहे, परत आतमधलं पूर्ण झाडणं झालेलं आहे. म्हणजे मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. 2 दिवसाचा व्हिडिओ येत आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर अंगणाची साफसफाई झालेली आहे, झाडांना पाणी दिलेलं आहे आणि जिकडे इकडे तिकडे आहे जे साईडला झाडं लावलेले आहेत, पपईचे आहेत, स्वास्तिकचे आहेत, तिकडे दीपक पाणी देत आहे, कारण भयानक गरमी आहे, रोजच्या रोज पाणी देणं खूप गरजेचं झालेलं आहे झाडांना. तर झालेलं आहे, रांगोळी काढायची राहिले, पण त्या अगोदर मी इकडं हे जे तांदूळ मी रात्री भिजत ठेवलेले होते, वरेच्या तांदळासारखेच आहेत, बघू शकता हे आयुर्वेदिक तांदूळ आणलेले आहेत. तर अर्ध कप तांदूळ मी रात्री स्वच्छ धुवून पाण्यात घालून ठेवलेला आहे, तर रात्रभर व्यवस्थित भिजलेले आहेत. तर इकडं स्वच्छ धुवून घेतलं आणि तांदळाच्या डबल पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मी शिजत ठेवलेलं आहे. कुकरमध्ये घालायला खूप थोडे आहे, ते कुकर खूप मोठे आहेत आपल्याकडे, 5 लिटरचे आहेत, म्हणून म्हटलं पातेल्यात ठेवलेलं आहे. आणि जोपर्यंत तांदूळ ते शिजत आहे तोपर्यंत मी रांगोळी काढली, बाहेरचं मेन गेट ओढलेलं आहे, म्हणजे बाहेरची थोडीफार कामं जी राहिलेली होती ते आवरली. तोपर्यंत बघू शकता इकडे भात बनून तयार आहे, तर व्यवस्थित शिजलेला आहे. आता पूर्ण भात काढून घेते. यावरती मी थोडंसं तूप टाकलेलं आहे, कारण असंच गिळणार नाही, कारण मिरचूही घ्यायचं नाही, म्हणजे काही लाल तिखट चटणी काही घ्यायचं नव्हतं. हे म्हणत होते असंच खायचं आहे सकाळी सकाळी अनुषापोटी. तर अनुषापोटी मी ज्या अर्ध्या कपाचा भात बनलेला होता तूप टाकून खाल्लेला आहे. म्हणजे पित्ताचा जो प्रॉब्लेम आहे त्यामुळे ना भरपूर औषधं मी घेत आहे, तरी पण काही मला फरक पडत नाही, खूप त्रास होत आहे. आता हल्ली तर खूप त्रास होत आहे, अगोदर इतकं नव्हतं, पण आता जेव्हापासून मी हॉस्पिटलला दाखवून आले तेव्हापासून तर खूप त्रास वाढलेला आहे. डोकेदुखी, अंग दुखणं 12-1 वाजेपर्यंत होतं दुपार, आणि दुपारच्या नंतर मात्र काही होत नाही. पण जी ही आपली कामाची टायमिंग असते सकाळ ते 12-1पर्यंतच असते आणि तितक्यातच माझं अंगदुखी इतकं वाढतं ना, फक्त झोप यायला लागते ना, कुणाला बोलावं वाटतं ना कुठलं काम करावं वाटतं, असा माझा अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे एक झाले की एक, एक झाली की आयुर्वेदिक औषधे घेत आहे, कारण जे हॉस्पिटल जे मेडिकलमधनं आपण टॅबलेट आणतो ते खाणे योग्य नाही आहे. ते खाल्ल्यानंतर आराम भेटतो, पण जोपर्यंत टॅबलेटचा पावर आहे तोपर्यंतच ठीक वाटतं, त्यानंतर परत तेच दुखणं आपलं चालू होतं. म्हणून ते गोळ्या वगैरे मी काही घेतलेल्या नाही आहेत, जे हे आयुर्वेदिक उपाय मी करत आहे. तर भात खाऊन झाला आणि अशामध्ये चहा वगैरे पिणं एकदम बंद झालेलं आहे, कारण अपेक्षाच होत नाही. सकाळी उठल्यानंतर अंशापोटी एक ग्लास कोमट पाणी करते, त्यामध्ये ॲलोवेरा आणि आवळा ज्यूस जे मागवलेलं आहे ते मी 4-4 टोपणं टाकते आणि ते पिऊन घेते. मग त्यानंतर लगेच ते तांदळाचा भात बनवला ते खाल्लेला आहे मी. आणखीन मी इकडं काय बनवत आहे तर हे नाचणीचं जे पीठ आहे ते मी शिजवत आहे. तर इकडे 1 कप मी पीठ घेतलेलं आहे, अर्धा किलोचं पॅकेट मी मागवलेलं आहे. खूप छान असतं बघा, हे शरीरासाठी खाल्लं पाहिजे, लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे. तर नक्की द्या आणि तुम्ही पण खावा. जे पित्ताचा प्रॉब्लेम आहे ते तर दूर होणार आहे. आणखीन खूप सारे फायदे आहेत ते खाल्ल्यामुळे, जसं हाडं कमजोर आहेत ते पण मजबूत होतात, फॅट वाढलेलं आहे शरीरामध्ये ते पण कमी होतं, म्हणजे वजन कमी करण्यासाठी हेल्प होते.
तर खूप छान आहे. तर ते मी कशा पद्धतीने केलेलं आहे, तर मी 1 लिटरभर पाणी ठेवलेलं होतं, उकळलेलं आहे पाण्याला, जशी उकळी आली त्यामध्ये आपल्याला नाचणीचं पीठ कपभर मी छान बटर बनवून घेतलं त्याचं आणि ते टाकून मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सगळ्यांनी सकाळी चहाऐवजी हेच खाल्लेलं आहे. मी यांना पण दिलं, बाबांना दिलं, दिनेशला, दीपकला, मी पण, सगळ्यांनी हे रागीचं जे मी आंबील बनवलेलं होतं सगळ्यांनी एक एक कप पिलेलं आहे. खूप छान असतं. आता उन्हाळाही चालू आहे तर थंड पण असतं असं म्हणतात, म्हणजे खूप सारे फायदे आहेत त्याचे, जे आपल्या शरीरात प्रोटीनची कमी आहे प्रत्येक गोष्टीमध्ये हेल्प करतं ते. आता ही रात्रीची वेळ आहे, तर आता तुम्ही म्हणसाल ताई दिवसभर कुठं गायब झालेली होती, तर जी धावपळ होती आपली दिवसभर झाली, म्हणजे स्वयंपाक, भांडे कुंडे, कपडे, एक काम असलं तर सांगावे ना, खूप सारी कामं झाली. पण मला आज पापड पण बनवायचे होते, म्हणजे मी रवा, तांदूळ मिक्स पापड हे सगळं बनवलं, कुरड्या पण बनवल्या, पण आणखीन मला बनवायचे आहेत. रवा वगैरे मी मागवून ठेवलेला आहे, पण व्यवस्थित ऊन आहे. आज तर अजिबातच ऊन नव्हते, एकदम अंधारी होती. मला काहीच वाळवायलाही घालता जमलेलं नाही. परत पापडाची तयारी मी केलेली होती ते पण मला जमलेलं नाही. दिवसभर जी घरची आपली आवरावर होती तेच झाली. इकडला डबा तिकडं, तिकडला डबा इकडं, हे करणं, कपडे व्यवस्थित घडी घालणं, हे सगळं झालं दिवसभरामध्ये. व्हिडिओ काही बनवला नाही. हा रात्रीचा व्हिडिओ आहे, म्हणजे रात्रीचे 8 8:30 वाजले, म्हणजे थोडा वेळ वरती गेलेले होते, आत्ताच खाली आलो. आल्यानंतर पटकन स्वयंपाकाला मी लागलेले आहे, कारण बाबाही येऊन बसले जेवण करण्यासाठी, बाहेर गेलेले होते. परत आता दिनेश पण येईल इतक्यामध्ये. तर दीपकला म्हणलं की तू तोपर्यंत दुधी मला बारीक कट करून दे, तोपर्यंत मी इकडं भात वगैरे लावते. तर भात बनत ठेवलेला आहे आणि पटकन इकडं भाजीची पण तयारी मी करत आहे. तोपर्यंत दीपक इकडं कोथिंबीर, कांदा, नंतर दुधी जे आहे ना साल काढून मला बारीक चिरून दिलेला आहे. म्हणजे पूर्णपणे हेल्प भेटते. कधी कधी लेट झाला तरी काही टेन्शन मला येत नाही, कारण दीपक दिनेश असतात मदतीला. तर इकडं मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. इकडं लसूण पण ठेसून घेतलेला आहे आणि कढीपत्ता खूप सारा मी आणलेला आहे, म्हणजे झाडाला आम्ही आळं केलेलं आहे. बघितलं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये, भरपूर पाणी बसत आहे त्यामध्ये, 5-6 घागरी सकाळी पाणी बसतं त्यामध्ये. मग दिवसभर ते थंड धरतं आणि छान फुटलेलं आहे, वेगळी पानं भरपूर आली. तर खूप सारं मी कढीपत्ता आणून ठेवलेला आहे, कारण दरवेळेस जाणं आणणं होत नाही म्हणून. आणि कढीपत्त्याचा जे ताज्या कढीपत्त्याचा फ्लेवर असतो ना, भाजी छान येतो. तर इकडं कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं. नंतर मी कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि लसूण टाकलेला आहे, ठेचलेला, परतून घेतला. तोपर्यंत दीपक इकडं कांदा कट करून देत होता, तर थोडंफार थोडंफार मी टाकत होते. तर इकडे एक मोठा कांदा बारीक कट करून टाकलेला आहे, परतून घेतलं. बघू शकता कांद्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, परतून घेतलं. या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवलेला आहे, म्हणजे सुके मसाले लवकर जळायला लागतात. नंतर हे जे दुधी आहे कट केलेली ते टाकलेले आहे. फोडणीमध्ये आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकूया आणि या भाजीला मीठ खूप जास्त म्हणजे लगेच होतं, थोडंसं पडलं जास्त की भाजी खूप खारट लागते, म्हणून थोडंसं हिशोबानं म्हणजे <laughs> मीठ कमीच टाकलेलं आहे. आणि मला ना घरामध्ये मीठ अजिबात आवडत नाही, मीठ कमी असलं तर व्यवस्थित भाजी लागते, बरोबर झालं तरी पण मला जमत नाही ते, म्हणून मीठ मी कमीच टाकत असते. परतून घेतलं, थोडा वेळ फोडणीमध्ये पाणी टाकलेलं आहे, म्हणजे थोडीशी रसाभाजी बनवणार आहे आणि भाजी थोडीफार शिजल्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर दीपक काय करत आहे तर उद्याच्या भाजीची तयारी करत आहे, कारण पहाटेच्या वेळी मला स्वयंपाक करायचा असतो आणि काय स्वयंपाक बनणार तो नियोजन मी रात्रीच करून ठेवते, कारण सकाळी आपली धावपळ खूप होते, विचार करण्यामध्येच वेळ भरपूर निघून जातो. म्हणून जे आहे ना याच वेळेमध्ये निवडून वगैरे मी ठेवत असते, फ्रीजला तयारी करून ठेवते. उठल्यानंतर जे आहे ना आपल्याला फक्त स्वयंपाक करायचाच राहावा, सगळा विचार करून ठेवते. आणि ज्या ताईंना जॉबवर वगैरे जायचं आहे त्या ताई असा नियोजन करून ठेवले ना त्यांची कामं खरंच बघा खूप सोप्या पद्धतीनं होतात. तर कसं असतं, प्रत्येकाच्या घरात वेगवेगळी परिस्थिती असते, कुणाच्या घरामध्ये सगळे जाणार असतात, कुणाच्या घरामध्ये स्वतःला जावं लागतं, सगळी कामं आवरून घरची कामं स्वयंपाक पाणी खूप सारं होऊन जातं. लहान मुलं असले मग तिथं पण अशीच परिस्थिती असते, लहान मुलाला सांभाळून ही जी कामं असतात ना सकाळी थोडीशी धावपळ आपली जास्त होते, खूप वडाताण होते. मग यावेळी तयारी करून ठेवायची, कारण यावेळेमध्ये आपल्याला टाईम असतो थोडा, निवांतपणे आपण विचार करून जर तयारी करून ठेवली तर सकाळी धावपळीमध्ये आपले कमी वेळामध्ये सगळी कामं होणार आहेत. तर इकडे शेपूची भाजी मी निवडून ठेवलेली आहे, दीपक जैना गवर बारीक कट करून ठेवलेला आहे. आणि इकडे भाजी पण बघू शकता अर्धवट शिजलेली आहे, म्हणजे 50% शिजलेली आहे. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे अर्धी वाटी, म्हणजे शेंगदाणे मी भाजून वाटून ठेवलेले आहेत, कारण जेव्हा घाई गडबडीत आपण भाजी बनवू त्यावेळेस आपल्याला कामाला येतं. तर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, मिक्स करून घेतलं आणि झाकून ठेवूया. तर भाजी बनत राहील तोपर्यंत पटकन मी भाकरी बनवून घेते, म्हणजे चपाती वगैरे बनवत नाही मी यावेळेत, भाकरीच बनतात, कारण सगळ्यांचं एकत्र जेवण होतं. चपाती जास्ती घरात कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी ज्वारीच्या भाकरी बनवते. ज्वारीची भाकर सगळ्यांना आवडते. दिनेश पण आलेला आहे, फ्रेश झालेला आहे, बसलेला आहे निवांत. दिनेशला भूक लागलेली आहे, म्हणजे कसं असतं आपण दिवसभर काही ना काही खात असतो, चहा वगैरे पित असतो, पण दिनेशचं कसं आहे, जे मी टिफिन देते तो 12:30 वाजता जेवण करतो दुपारी, मग त्यानंतर काहीच भेटत नाही त्याला, डायरेक्ट घरीच येतो. घरी आल्यानंतर त्याला भूक लागते. तर याच्यापर्यंत मी भाजी भात इतकं बनवते, पण भाकरी किंवा चपाती आल्यानंतर बनवत असते, कारण गरम गरम बनवत असते. तर इकडे मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे, म्हणजे एकत्र चाळून ठेवत असते. ज्यावेळी ते आपल्याला भाकरी बनवायची त्यावेळेस पीठ डब्यातलं घ्यायचं आणि पटकन मळून घ्यायचं, म्हणजे खूप तामझाम होत नाही आहे, कारण पीठ चाळतेस खूप उडतं, त्यामुळे चाळून ठेवायचं. पीठ घेतलं मी, थोडं थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे आणि इकडे भाजीला पण परतून घेतलं. बघू शकता एकदम मस्त अशी ही दुधीची भाजी म्हणून तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि पटकन भाकरी बनवून घेते. तर पीठ व्यवस्थित मळून घेतलं ना भाकर व्यवस्थितच बनते, एकदम छान फुलून रेडी होते. तर इकडे थोडंसं पीठ घेतलं, खाली कोरडं पीठ टाकायचं आहे, वरती चिपटी ठेवून आपल्याला थापून घ्यायची आहे. जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ भाकर थापून घ्यायची आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतरच त्यावरती आपल्याला भाकर टाकायची आहे, कारण गार तव्यावर टाकलो तर भाकर व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की जे आपण लोखंडी तवा ठेवतो ना तो थोडासा जाड असतो, त्यामुळे गरम व्हायला वेळ लागतो. तर व्यवस्थित तवा एक वेळा गरम झाला मगच भाकर त्यावरती टाकायची आहे. तर भाकर मी जितकी पाहिजे तितकी पातळ करून घेतलेली आहे, थापून घेतलेली आहे. तव्यावरती टाकली, पटकन पाणी फिरवलं आणि पटकन भाकर आपल्याला पलटून घ्यायची आहे. पलटल्यानंतर एका साईडला भाकर व्यवस्थित सेकून घ्यायची आहे, घडीघडीला आलटपलट करायचं नाही. एका साईडला भाकर व्यवस्थित सेकली की मग पलटायचं आहे. तर बघू शकता एकदम मस्त अशी भाकर फुलून तयार होते.
तर इकडं अशाच प्रकारे मी सगळ्या भाकरी बनवून घेते, म्हणजे यावेळी जास्ती बनवत नाही, 4ला 5 भाकरी, म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या हिशोबाने एक एक भाकरी मी बनवते, तरी पण त्यामधली राहतेच राहते. तर दीपक इकडं गवर शेपू थोडीफार मी ठेवलेली आहे, थोडीफार मी निवडून घेतली, कारण मला भाकरी बनवायच्या होत्या. बाबा पण आले, दिनेश पण आले, भूक लागलेली होती, तर म्हणलं राहू दिलं ते सगळं निवांत करू शकतो. तर इकडं अगोदर मी भाकरी बनवल्या आणि इकडं पीठ शिजवलेले बाबांसाठी, म्हणजे आंबील म्हणू शकता तुम्ही, बाबांना ते आवडतं म्हणून ते बनवलं. भाजी पण बनवली, पण भाजी खायला नगं म्हणत आहेत, त्यामुळे या ताटात जी भाजी वाढलेली होती मी दीपक, दिनेश, बाबा तिघांना वाढलेली होती, परत मी ते काढलेली आहे, माझ्या लक्षातच राहिले नाही अगोदर. तर भाजी काढून मी इकडे हे पीठच दिलेलं आहे. यासोबतच बाबा खातात, म्हणजे त्यांना असंच आवडतं, भाजी बनवली तरी पण खात नाहीत. तर असं तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.